आणि त्यामुळे पाकिस्तानचे झेंडे त्यांनी मागच्या निवडणुकीत नाचवलेच होते. दहशतवादी जे काही होते त्यांच्या कबरी देखील सजवण्याचं काम मागच्या वेळेस त्यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांना निवडणुका जिंकण्यासाठी जे जे काही करता येईल ते करू शकतात, कारण त्यांनी बाळासाहेबांचे विचार दोन हजार एकोणीसला सोडलेले आहेत.
सर, उपमुख्यमंत्री पद जे आहे उपमुख्यमंत्री पद जे आहे ते घटनात्मक नाही आहे असं छत्रपती
शेतकरी शेतकरीच्या बांधावरती शिवसैनिक जात आहे.
आ काय म्हणाले?
संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री पदावरती टीका केलेली आहे की ते घटनात्मक नाहीये.
जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही ते म्हणत होते हे घटनाबाह्य पद आहे, हे घटनात्मक नाही, हे मुख्यमंत्रीपद यांचं जाणारच, आठवड्याने जाईल, महिन्याने जाईल. अशी अडीच वर्ष ते सातत्याने मुख्यमंत्री पदावर देखील त्यांनी टीका केली, त्यांनी निवडणूक आयोगावर टीका केली, त्यांनी हायकोर्ट सुप्रीम कोर्टावर देखील टीका केली. त्यामुळे त्यांचे काय ते काय बोलतील त्याचा नियम नाही आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपाला मी कामातून उत्तर देत आलो आहे आणि आता देखील कामातूनच उत्तर देणार.
विरोधक निवडणूक आयोगाची भेट घेणार आहेत.
पत्रकार.
राज.